नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन व त्यावर आधारित सराव संच चार पॉईंट एक यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील एक ते पाच उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. आता त्यातील प पुढचे उदाहरण आहे सहा क्रमांकाचे, ते आता बघा काय आहे. टिपटॉप इलेक्ट्रॉनिक्सने एका कंपनीला दीड टनाचा व करासह एक्कावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा एअर कंडिशनर पुरवला. <clears throat> Sorry air कंडिशनरवरील सी जी एस टीचा दर चौदा टक्के आकारला, तर करबीजकात खालील बाबी किती दर्शवल्या असतील ते काढा. सी पहिला आहे एस जी एस टीचा दर, दुसरा आहे ए सीवरील जी एस टीचा दर, तिसरा आहे ए सीची करपात्र किंमत, जी एस टीची एकूण रक्कम आणि पाचवं आहे सी जी एस टीची रक्कम आणि सहावं आहे एस जी एस टीची रक्कम. आता इथे एका कंपनीने एका कंपनीला एका इलेक्ट्रॉनिक कंपनीने एक ठराविक टनाचा ज्याची करासह किंमत एक्कावन्न हजार दोनशे आहे असा एअर कंडिशन पुरवला, म्हणजे दिला, विक्री केली त्यांनी. मग त्याच्यावरती सी जी एस टीचा दर लागला चौदा टक्के. मग त्याच्यावरून आता ह्या पुढील गोष्टी काढायच्या. तर सी जी एस टीचा दर जर चौदा टक्के आहे तर साहजिकच एस जी एस टीचा दर पण किती असणार आहे, चौदा टक्के. मग याच्यावरून आपण जी एस टी काढू शकतो. जी एस टी किती असणार आहे, अठ्ठावीस टक्के. मग आता इथे आपल्याला जे जे दिलेलं आहे ते आपण आधी लिहून घेतलं. सी जी एस टीचा दर चौदा दिला आहे, सी जी एस टीचा दर एस जी एस टीचा दर सारखा असतो. आता एस जी एस टीचा दर चौदा टक्के त्यावरून आपल्याला मिळाला. मग आता C G S G S टीचा दर काढायचा आहे आपल्याला. मग जी एस टीचा दर पण आपण इथे काढून घेतला. त्यानंतर आता ए सीची करपात्र किंमत काढायची. आता ए सीची किंमत आपण समजा एक्स रुपये द समजूयात, तर मग जी एस टी बरोबर एक्स गुणिले अठ्ठावीस टक्के. मग जी एस टी बरोबर हे पुढे सोडवल्यावरती आपल्याला किती मिळतात, सात एक्स छेद पंचवीस रुपये. आता करासहित किंमत आपल्याला त्यांनी किती दिली आहे, एक्कावन्न हजार दोनशे रुपये. मग करपात्र किंमत अधिक जी एस टी बरोबर एक्कावन्न हजार दोनशे रुपये. मग करपात्र किंमत आपण एक्स धरलेली आहे आणि जी एस टी सहित किती मिळाली आपल्याला, सात एक्स अधिक पंचवीस बरोबर एक्कावन्न हजार दोनशे. आता हे छेदातले पंचवीस आपल्याला काढायचे आहेत, म्हणून आपल्याला दोन्ही बाजूनी काय करावं लागणार आहे, पंचवीसनी गुणावं लागणार आहे. आणि त्याप्रमाणे इथे पुढे सोडवल्यावरती आपल्याला ए सीची करपात्र किंमत किती मिळते आहे, चाळीस हजार रुपये. म्हणजे चाळीस हजाराचा ए सी थोडक्यात त्याची किंमत. आणि वरती जे जी एस टीची एकूण रक्कम आता आपल्याला काढायची आहे. म्हणजे जी एस टीची रक्कम किती आहे? C G S T, H G S T आपण अठ्ठावीस टक्के काढलेली आहे. मग त्याचा इथे ते सोडवल्यावरती आपल्याला किती मिळते? जी एस टीची रक्कम अकरा हजार दोनशे रुपये मिळते. मग आता इथे सी जी एस टीची रक्कम आपल्याला काय काढायची आहे म्हटल्यावरती सी जी एस टीची रक्कम किती कशी काढतो आपण? जी एस टी छेद दोन हे सूत्र आहे आपलं. त्याप्रमाणे आपल्याला पाच हजार सहाशे रुपये मिळाली सी जी एस टीची रक्कम. आणि मग एच जी एस टीची पण कशी असते? सी जी एस टी एवढीच, ती पण आपल्याला मिळाली पाच हजार सहाशे रुपये. याप्रमाणे आपण हे सहा क्रमांकाचं गणित सोडवलेलं आहे. आता इथे पुढे प्रश्न क्रमांक सातवा बघा काय आहे. प्रसादने महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स गुड्स इलेक्ट्रॉनिक्स गुड्समधून चाळीस हजार रुपये छापील किमतीचे वॉशिंग मशीन विकत घेतले. त्यावर दुकानदाराने पाच टक्के सूट दिली. मग आता जी एस टीचा दर अठ्ठावीस टक्के आहे तर प्रसादला तो वॉशिंग मशीन किती रुपयास मिळाले? कर बीजकात सी जी एस टी व एच जी एस टीची किती रुपये असेल ते काढा. आता वॉशिंग मशीनची छापील किंमत त्याला चाळीस हजार रुपये असं सांगितलेलं आहे. मग आता त्याच्यावरती त्या दुकानदाराने त्याला पाच टक्के सूट दिली. मग आता चाळीस हजारवरती पाच टक्के सूट आपल्याला काढायची आहे म्हटल्यावरती आपण काय करणार? सूटचा द सूट बरोबर चाळीस हजार गुणिले पाच टक्के म्हणजे चाळीस हजार गुणिले पाच छेद शंभर म्हणजे दोन हजार. म्हणजे आपल्याला सूट किती मिळाली इथे? दोन हजार रुपये सूट मिळाली. मग आता करपात्र किंमत आहे ती काढायची आपल्याला. मग छापील किंमत वजा सूट बरोबर आपण हे गणित सोडवल्यावरती आपल्याला रुपये अडतीस हजार रुपये करपात्र किंमत मिळते. मग आता जी एस टीचा दर त्यांनी इथे अठ्ठावीस टक्के आपल्याला सांगितलेला आहे. मग आता जी एस टी बरोबर अडतीस हजार गुणिले अठ्ठावीस टक्के म्हटल्यावरती मग आता इथे आपण तसं सोडून घेतलं, अडतीस हजार गुणिले अठ्ठावीसशे शंभर आणि हे पुढे सोडवल्यावरती आपल्याला मग जी एस टी किती मिळतो आहे? दहा हजार सहाशे चाळीस रुपये. मग आता प्रसादला द्यावी लागणारी एकूण किंमत किती आहे की करपात्र किंमत आहे किती जी एस टी. मग करपात्र किंमत अडतीस हजार आणि जी एस टी किती आहे? दहा हजार सहाशे चाळीस, म्हणजे त्याची बेरीज केल्यावर अठ्ठेचाळीस हजार सहाशे चाळीस रुपये. आता आपल्याला सी जी एस टी काढायचं आहे. मग सी जी एस टी म्हणजे कसा काढतो आपण? जी एस टी छेद दोन, त्याप्रमाणे आपल्याला किती मिळाला सी जी एस टी? पाच हजार तीनशे वीस रुपये. मग आता सी जी एस टी आणि एच जी एस टी हे समान असतात म्हणून मग एच जी एस टी पण किती मिळाला? पाच हजार तीनशे वीस रुपये. तर याप्रमाणे आपली सराव संच चार पॉईंट एकमधील सगळी उदाहरणे सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.